मस्त आहे ना, कुरकुरीत असं हे restaurant style, street style chicken lollipop बनवलेलं आहे. मस्त दिसतंय, परफेक्ट रंग, परफेक्ट शेप आलेला आहे. आणि मुख्य म्हणजे ना, घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. विकत घ्यायचं म्हणलं की खूप महाग पडतं. अतिशय पटकन हे चिकन लॉलीपॉप बनवून तयार होतं. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चिकन लॉलीपॉप कसं बनवायचं ते बघणार आहोत. परफेक्ट स्ट्रीट स्टाईल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतं ना तसंच लागतं चवीला, तसंच दिसतं आणि जबरदस्त बनतं. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर madhurasrecipe मराठीला पटकन subscribe करा. तर इथे ना अर्धा किलो मी चिकन लॉलीपॉप घेतलं. तर आजकाल मार्केटमध्ये चिकनच्या दुकानात, ऑनलाईन कुठेही घ्या, तुम्हाला हे असं चिकन तयार लॉलीपॉप मिळतात. तुम्हाला जर हवं असेल की हे घरी कसं बनवायचं लॉलीपॉप, तर कमेंट करून सांगा, मी सेपरेट त्याच्यासाठी टिपचा व्हिडिओ नक्की बनवेल. पण ते जास्त कॉस्टली जातं, त्या मानाने हे आपण जर चिकन विंग्सच विकत आणले तर ते स्वस्त पडतं. त्यामुळे मी बाकी ती स्टेप किंवा प्रोसेस दाखवत नाही आहे. अर्धा किलो चिकन विंग आहे, यामध्ये मसाले घालायचे. आलं लसूण पेस्ट, धणेपूड 1 चमचा, हळद, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि आपलंच मधुराज रेसिपीचं लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर अमेझॉनवर अवेलेबल आहे. कशी कुठे ऑर्डर करायचं सगळे डिटेल्स पण आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. सो 2 चमचे आपलं तिखट, त्याच सोबत घर घालत नाहीत कोथिंबीर, पण मी घालते, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आता हा सगळा मसाला या चिकनमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा. छान असं एक मसाल्याचंच आवरण या चिकन विंगला आलं पाहिजे. आता हे छान मिक्स करत आलं की यामध्ये टाकायचं लिंबाचा रस. यामुळे काय होतं ना, चिकन आपलं पटकन शिजतं तळताना, त्यामुळे लिंबाचा रस टाकणं अगदी गरजेचं आहे. मसाल्याचं मस्त कोटिंग चढलं की एकतर तुमच्याकडे वेळ असेल ना तर अर्धा तास हे छान मॅरिनेट करण्यासाठी ठेवा, म्हणजे चिकनच्या आतपर्यंत तो मसाल्याचा स्वाद छान उतरतो. आता एक अंड यामध्ये फोडून घ्यायचं. या अंड्यामध्ये घालूयात थोडंसं रेड फूड कलर, अगदी ऑप्शनल आहे कारण एनिवे चिकनला आत्ताच तो रंग जो आलेला आहे तो खूप छान आलेला आहे. नाही घातला रंग फूड कलर काहीच हरकत नाही आहे. आता हे सगळं कोट करायचं आणि यामध्ये घालूयात एक 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं की चिकनवर एक छान कोटिंग येतं आणि आपलं चिकन कुरकुरीत बनतं आणि त्याचा मसाला, मुख्य म्हणजे मसाला आहे ना, मसाला तेलामध्ये उतरत नाही, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर घालणं गरजेचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर काय घालायचं, कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा ॲरारूट पावडर वापरली तरी चालेल.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhurasrecipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता हे तळूयात. तेल केलेलं आहे गरम, तर तळताना पण आहे ना एक छोटीशी ट्रिक आहे जी तुम्हाला दाखवते. डायरेक्ट ड्रॉप नाही करायचं, तेलात सोडायचा हा लॉलीपॉप, एक थोडा त्याला सेटिंग टाईम द्यायचा, त्याचं कोटिंग जरा बाहेरचं आवरण आहे ते हलकंसं सील होईपर्यंत वेळ द्यायचा आणि मग ड्रॉप करायचं. अमेरिकेत काय व्हायचं ना, असे मला चिकन लॉलीपॉप तयार मिळायचे नाही, घरी बनवावे लागायचे. सो पण तिथे फॅसिलिटी असायची की ड्रमस्टिक्स तुम्हाला हवे तर वेगळं पॅकेट यायचं, चिकन विंग्ज यायचं. तर मोस्टली मी ड्रमस्टिक्सचं पॅकेट आणून त्याचे चिकन लॉलीपॉप तयार करायचे. ट्रॅडिशनल मेथडने जे करतात त्यामध्ये चिकन विंग वापरतात. तुम्हाला हवं असेल तर सांगा, एखाद व्हिडिओ करेल मी सेपरेट. चला आता हे मस्त खरपूस होईपर्यंत तळायचं. खूप हाय हीटवर तळायचं नाही, खूप मंद आचेवर नाही, मीडियम हीटवर तळायचं. मीडियम टू हाय नाही आणि लो टू मीडियम हीट नाही, मीडियम हीटवर. म्हणजे आता माझ्याकडे इथे सपोज 10चं टेम्परेचर सेट आहे तर 5 नंबरवर 5 आकड्यावर मी हे तळते. आ हा हा, काय सुंदर दिसत आहेत, वा. चिकन लॉलीपॉप मस्तपैकी इथे फ्राय केलेले आहेत. मी शक्यतो काय करते ना, असं एक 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 पीस काढते, म्हणजे त्यातलं तेल छान निथळून निघतं एकत्र काढण्यापेक्षा. आणि हे काढूयात आता टिश्यू पेपर. मस्त कुरकुरीत दिसत आहेत. आता मी खात तर नाही त्यामुळे काही सांगू नाही शकत चवीचं, पण दिसत आहेत तर कुरकुरीत आणि आमच्याकडे खातातही साहेब आवडीने. पदार्थ असा मस्त जमला ना की तो आनंद जो असतो ना, आणि स्पेसिफिकली असा परफेक्ट जमला वा. आता काय करायचं ना, आता याला ह्याचा बोनचा पार्ट आहे त्याला मस्त फॉईल लावायचं, म्हणजे दिसायला छान दिसतं. मस्त स्लाइस कांदा बिंदा लिंबू बिंबू द्यायचं आणि सर्व करायचं. सोबत चटणी सॉस जे हवं ते देऊ शकता. चला याची चटणी पण तुम्हाला दाखवतेच पटकन कशी बनवायची ते, पण ही पुढची बॅच पण आपण तळून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी चटणीच्या जारमध्ये एक मोठा चमचाभर डाळवं घेतलेलं आहे. यामध्ये एक छोटासा आल्याचा तुकडा, एक लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, मीठ हे सगळं घालून एक छानपैकी भुरकन पूड किंवा पेस्ट तयार करून घ्यायची. आता यामध्ये ना मेयोनीजचा वापर करू शकता, पण मी इथे घालते दही. आता यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, दहीच घालायचं फक्त. दही ब्लेंड केलं की ते पातळ होतं, त्यामुळे आता हे करूयात ब्लेंड.
चला, आपली मस्त अशी दाटसर चिकन लॉलीपॉप बरोबर खायची चटणी पण बनवून आहे तयार. बघा, आ हा हा, काय कन्सिस्टन्सी आहे, काय रंग आहे, वा क्या बात है. चटणी तयार आहे, लॉलीपॉप तयार आहे. काय घ्या आणि खायला सुरुवात करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.